फक्त तुम्ही एकच दिवस या, मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्याची जबाबदारी आमची. पण Marathi यावरील सोडीत बी नसते आणि इतके Marathi पहिलेच मराठ्याला बघणारे, फक्त आडवं चालायचं नाही. फडणवीस साहेब 76 वर्षातली न जिंकणारी लढाई मराठ्यांनी एका वर्षात जिंकवली. 58 लाख नोंदीमध्ये 3.25 करोडपेक्षा जास्त Marathi आरक्षणात गेले आत्मविश्वासाच्या जोरावरती. 27 ऑगस्टच्या आत सगळी अंमलबजावणी केली तर एकदा आंतरवाली सोडली की मंत्री नाही, फंत्री नाही ना काही नाही ना काही नाही. मी विचारित नसतो, मग मुंबईत जात असेल पोरं माझ्या आधी 2-4 दिवस जाणार आहेत मुंबईत. सगळ्याच पक्षातल्या मराठ्यांना की तुम्ही मुंबईला चला, लेकरा बाळांचं वाटोळं करू नका, तुमचे लेकरच तुम्हाला एक दिवस शाप शिवाय देतील, माझा शब्द लक्षात ठेवा.
या बातमीचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
हे निवडणुकाच्या बाबत आलं म्हणून आम्ही आंदोलन कधी करत नाही, एक सांगतो. कारण हे Solapur ची ही जी बसलेली टीम आहे यांनाही माहिती आहे, हे महाविकास आघाडीचं सरकार असताना सुद्धा षष्ट पिंपळगावला एक वर्ष आंदोलन सुरू होतं. मी सरकार म्हणून काम नाही करत, माझ्या गरिबाच्या वेदना बघून काम करतो. त्याच्यामुळे ते निवडणुका फिवडणुकाचं मला नाही त्याच्यात काय
आपली भूमिका काय असणार त्याच्याबाबत? म्हणजे स्थानिक स्वराज्य निवडणुका आपण काय?
नाही. नाही, आता कसं सांगा, आता कसं काय सांगा ना, आताच नाही सांगा. समाजाचं काय चुकीचं आहे, समाज जो पोस्ट फिरवतो काय चुकीचं आहे. उदाहरणार्थ आता मी Solapur ला सकाळी पण सांगितलंय, आता पण सांगतो आणि Maharashtra ला पण Solapur जिल्ह्यातूनच सांगतो, Solapur जिल्ह्यासह Maharashtra ला तुम्ही सगळ्या ग्रामपंचायत सदस्याला घरी जाऊन सांगायचं, फोन करून सांगायचं मुंबईला चला. सगळ्या सरपंच, आजी माजी सरपंचांना पण सांगायचं मुंबईला चला. नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, आजी माजी सभापती, जिल्हा परिषदचा अध्यक्ष त्यांना सगळ्यांना सांगायचं, महापौर, नगराध्यक्ष यांना की मुंबईला चला. आमदार, खासदार, मंत्री, माजी मंत्री, माजी आमदार, माजी खासदार यांना सांगायचं मुंबईला चला. कारण तुम्हाला मोठं करताना आम्ही झटतो, तुमचे लेकरं बाळ मोठे होते, तुम्ही मोठे होता, तुमच्या डोक्यावर आम्ही रात्रंदिवस प्रचार करून गुलाल टाकतो, डोळे फोडतो. आज आमचे लेकरं बाळ मोठे करायचे तर तुम्ही कसं काय येत नाहीत? मग ते नाही आल्यावर ते आमचं नाहीच ना, त्याचा अर्थ बरोबर आहे. जी काय पोस्ट फिरते ती बरोबरच. नाही नाही, बहिष्कार पाडापाडी चांगली असते, बहिष्कार काय टाकायचं, पाडून टाकायचे. की कुठला कायदा पारित करायचा असला तुमच्या म्हणण्याप्रमाणे मागणी मान्य करायची असली तर आधार लागतो. कायदा आणि घटना आधाराशिवाय चालत नाही, आम्हाला चालवता येत नाही, आम्हाला कायदेमंडळ चालवावं लागतं. आधाराशिवाय आम्ही जनतेला काय उत्तर द्यायचे, तर तुमच्या मागणीसाठी आधार लागतो. तर आता 58 लाख नोंदींचा अहवाल सरकारकडे आहे. 58 लाख नोंदीचा अहवाल समिती त्यांची आहे, सरकार त्यांचं आहे, समिती गठीत त्यांनी केली आणि अहवाल पण समितीनं त्यांच्या सरकारला दिलाय. आता तुम्हाला मराठा आणि कुणबी एक हे GR काढायला काही हरकत नाही. आतापर्यंत दिलेले ओबीसी आरक्षण ज्यांना ज्यांना दिलं गेलं, ज्यांना ज्यांना पोटजात उपजात म्हणून घातलं गेलं, कोणाचाही आधार नव्हता, कोणाचाही निकष जुळलेला नाहीये, फक्त पोटजात दिसली तत्सम म्हणून म्हणून आत घातली. आमच्या तर नोंदी आहेत 58 लाख, त्याच्यामुळे कायदा पारित करावा लागेल. दुसरं, हैदराबादचं गॅजेट आम्ही घेणार आहे.
सातारा संस्थांचं गॅजेटेर आम्ही लागू करून घेणार आहेत, कारण पश्चिम Maharashtra पूर्ण बसतोय त्याच्यामध्ये. आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं औंध संस्थांमध्ये इतके पुरावे आणि इतके नोंदी आहेत की अख्खा पश्चिम Maharashtra कोकण बसू शकतो, इतके पुरावे. मग आम्हाला ते पण घ्यायच्यात. म्हणजे मराठा आणि कुणबी एक आहे, ते तिन्ही गॅजेटेर सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी सुद्धा आम्ही यावेळेस घेणार आहेत. अधिसूचना काढली. राज्यातल्या सरसकट गुन्हे मागं घेण्याचा शब्द त्यावेळेस सरकारनं दिला होता. मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या बांधवांचे काही आर्थिक मदत त्यांची राहिली, त्यांच्या सरकारी नोकऱ्या राहिल्या. अशा 8-9 मागण्या आहेत ना आम्ही सरकारकडे दिलेल्या, त्यांच्या त्या पाठ झाल्या. आता तुम्हाला काय सांगावं, त्याच्यामुळे त्या पुऱ्या घेणार आहेत. त्याशिवाय मी मुंबई सोडित नसतो आणि Marathi याबारी सोडित बी नसते. आणि इतके Marathi पहिलेच मराठ्याला बघणार आहेत, फक्त आडवं चालायचं नाही. फडणवीस साहेब, मी माझ्यावर माझा आत्मविश्वास आहे लढण्यावरती आणि माझ्या समाजावरती मला आत्मविश्वास आहे की आम्ही लढाई जिंकतो. जो माणूस ठरवून आंदोलन करतो तो कधीच यशस्वी होत नाही. आपल्याला आपली कुवत माहीत पाहिजे, आपण किती पाण्यात आहेत हे आपल्याला माहीत पाहिजे. आपला समाजावरती आपला आत्मविश्वास आहे, माझा समाज येतो आणि आम्ही लढाई जिंकतो. 75 वर्षातली न जिंकणारी लढाई मराठ्यांनी एका वर्षात जिंकवली. 58 लाख नोंदीमध्ये 3.25 करोडपेक्षा जास्त Marathi आरक्षणात गेले आत्मविश्वासाच्या जोरावरती. तू माझ्याकडे येतो का, मला भेटतो का, मग अंधारातून सांगतो का, असला धंदा नाही. एक बी फोन नाही आपला त्यांना, एक पण भेटायला येतो का म्हणून एक बी.
सरकार तर आलं शिष्टमंडळ तुम्हाला चर्चेला तर वारंवार मंत्री येतात आंदोलन सुरू झालं.
27 ऑगस्टच्या आत सगळी अंमलबजावणी केली तर एकदा आंतरवाली सोडली का मंत्री नाही, फंत्री नाही ना, काही नाही ना, काही नाही. मी विचारित नसतो, मग मुंबईत जात असेल पोरं माझ्या आधी 2-4 दिवस जाणार आहेत मुंबईत. नाही, राजकारण हा भाग वेगळा आहे आणि समाजाच्या लेकरांच्या अस्तित्वाचा विषय हा वेगळा आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनाच आव्हान आहे, सगळ्याच पक्षातल्या मराठ्यांना, की तुम्ही मुंबईला चला, लेकरा बाळांचं वाटोळं करू नका. तुमचे लेकरच तुम्हाला एक दिवस शाप शिवाय देते, माझा शब्द लक्षात ठेवा. कारण पोरं तुम्हाला विचारणार आहे, बाबा तुम्ही सत्तेत होतात, माझ्या भविष्याचा प्रश्न होता, माझ्या शिक्षणात नोकरीचा प्रश्न होता, तुम्ही मुंबईला गेला नाही, आमचं वाटोळं केलं. त्याच्यामुळं विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी असो, सगळ्याच मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे. शाप शिवाय लेकरांच्या खाऊ नका, लेकरा बाळांना आयुष्यातून मोठं करण्याच्या मागं लागा. त्यासाठी सगळेचे सगळे, आज जर तुम्हाला कोणाच्या वतीनं फोन नाही आला तर मी Solapur आतून Maharashtra तल्या सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना, गरीब शेतकरी मराठ्यांना, शिक्षक, डॉक्टर, वकील, राजकारणी मराठे, एसटीत असणारे, आरोग्यात, रेल्वेत असणारे, माथाडी कामगार, डबेवाले, टेम्पो आणणारे, रिक्षा आणणारे, ट्रॅक्टर आणणारे, सगळे जेवढे Marathi आहेत, टपऱ्या चालवणारे, हॉटेल चालवणारे, सगळ्यांना माझं आव्हान आहे, तुम्हाला हात जोडून विनंती की मराठ्यांच्या विजयासाठी, गरिबाच्या लेकरासाठी, आरक्षण जिंकण्यासाठी मुंबईकडे चला. आज माझ्याकडून तुम्हाला राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना हात जोडून निमंत्रण आहे, सगळेचे सगळे एक दिवस मुंबईकडे निघा.
फक्त तुम्ही एकच दिवस या, मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्याची जबाबदारी आमची.
Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, अँडलाबेस्टा, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य Solapur आत उपलब्ध. Lords Plywood and Laminates, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल 9511879961.